हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या न्यू व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचे नाव आहे ज्योती सुरवसे, म्हणजे jyoti maruti vlog. आणि चल आज आहे शनिवार आणि मुलं आत्ता शाळेमध्ये वगैरे गेलेले आहे सकाळीच आणि बाकीचे सगळे कामं वगैरे आवरलेले आहेत. आणि हे सुट्टीवरच आहेत, आज बाहेर गेलेत तर त्यांचं काहीतरी काम होतं, भाजीला वगैरे आणून दिलं, भाजीपाला वगैरे बाजार, आणि बाहेर गेले. आणि आत्ता मला शिवायला पण बसायचे, पण त्या अगोदर आहे ना मला बाहेर जायचं आहे. सो तिथं ना इथं एक रेणुका मातेचं मंदिर आहे, तर तिथं तुळजापूरच्या आईची म्हणजेच बुरानगरच्या देवीची इथं आहे, तुळजापूरच्या आईच्या देवीचं मंदिर आहे. तर तिथली पालखी येते आज तिथं इथं तर जवळच आहे, तर तिथं मी जाणार आहे. गेले तर नक्की तुमच्याशी शेअर करेल थोडाच फार का होईना, कारण की नवीन ब्लॉगर आहे मी, नवीनच चॅनल आहे, त्याच्यामुळं काही एवढं बाहेर गेल्यावर शूट करणं होत नाही सगळ्यांसमोर, कारण की ओळखीचे लोकं सगळे इथं असतात, त्यामुळं मग काय एवढं शूट करणं वगैरे होत नाही. आणि मग त्याच्यामुळं काही एवढं नाही करणार मी शूट, थोडंफार करते, जाणारच आहे मी आता थोड्या वेळाने. सो बाकीचे कामं वगैरे आवरलेत. आणि आज आहे ग्रे कलर, सो माझ्याकडे ग्रे ग्रे कलर नाही आहे, तर ह्याच्यामध्ये थोडा थोडासा ना ग्रे आहे, म्हणजे थोडासा या साडीमध्ये ग्रे आहे. सो ते मी कलर घातला आहे. तर कलर वे साड्या घालतात बायका, पण मी घरीच असते त्याच्यामुळे मी काही एवढं घालत नाही. रात्री देवीला गेलो होतो पण काही शूट वगैरे केलं नाही. इथं बुरानगरच्या देवीला गेलेलो होतो पण तिथं काही शूट नाही केलं मी, कारण मूडच नव्हता शूट करायचा. आणि सो चला मग आज तर गेले तर मी नक्की शूट करेन. बऱ्याच ठिकाणी इथं देवीचे ठिकाण आहेत बरं वेगवेगळे, तर खूप छान यात्रा पण असते तिथं. तर ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी. तर आत्ताच काय जायचं मन नाही होत, पण पालखी येते तिथं, पालखीचं दर्शन काही वर्षातून एकदाच भेटतंय, त्याच्यामुळं मग आता जायचंय. आणि मुलं असल्या जरा जास्त उल्हास येतो, विशाल असल्यावर खास करून विशालला जास्त आवडतं बाहेर जायला, त्याच्यामुळं. पण काय म्हटलं ठीक आहे चला आता एकटीच जाणार आहे मी. आता मुलं येतीलच तोवर अकरा बारा वाजेपर्यंत शाळेतून. तर आता केव्हा येते काय माहिती, अकरा वाजता येणारी म्हणते पालखी, तर आता कधी येते, कधी कधी लवकरच येते. मागच्या वर्षी लवकर आलती पण ह्यावेळेस उशीर झाला आहे. सो चला मी आता जाते आणि नंतर तिथं गेल्याच्या नंतर थोडंफार मंदिर मंदिरातलं शूट झालं तर करीन, नाही तर नाही करणार. कारण काय होतं, नवीन ओळखीचे लोक येत नाहीत, म्हणजे नवीन ब्लॉग चॅनल आहे माझा आणि शूट करते, व्हिडिओ बनवते, अजून काही जास्त कोणाला माहीत नाही. आणि सगळे ओळखीचे लोक आहेत, म्हणजे कसं आमच्या इथले पाहुणे वगैरे, आणि खूप वर्ष झालं आम्ही इथं राहतोत ना, तर सगळे ओळखीचे आहेत, त्याच्यामुळं शूट करायला काय नको वाटतं, आवडत नाही, वेगळं वाटतं काहीतरी. मग त्याच्यामुळं एवढं काही शूट नाही करणार. जर झाले तर नक्कीच करेल, नाहीतर मग नाही करणार. आणि जर संध्याकाळी देवीला गेले दुसरी बुरानगरला किंवा दुसरीकडे कुठं तर मग नक्की तुमच्याशी ते शेअर करेल. कारण की बाहेर गेल्यावर कसं अनोळखी लोकं असतात तर काही वाटत नाही शूट करायला, पण इथं जवळपास शूट करायला म्हणलं कसं ओळखीचे लोकं असतात तर हसतात तरी, नाही तर मग काहीतरी वेगळंच बोलतात, त्याच्यामुळं मग नको वाटतं. आत्ताच सध्या तरी अजून कोणाला माहीत नाही माझं चॅनल आहे, मी शूट वगैरे करते म्हणून मी, कारण की चॅनल कोणाशी शेअर केलेलं नाही आहे. दुसरं चॅनल आहे फॅशन डिझायनरचं, तर त्याच्यावर मी ब्लाऊजचे व्हिडिओ टाकते, तर ते ते सगळ्यांना माहिती आहे, पण हे चॅनल कोणाला अजून माहिती नाही आहे जास्त, तर मी शेअर पण नाही केलेलं. सो चला दूर जाते आणि नंतर मग आल्याच्या नंतर तुम्हाला बोलते, किंवा तिथं गेले तर व्हिडिओ शूट केला तर ते पण दाखवते थोडंफार. आणि चला येते मी जाऊन, नंतर बोलते.
विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो वाचा. जय देवी अंबाबाई परशुरामाची आई. जय देवी अंबाबाई परशुरामाची आई. आरती ओवाळीन माझे रेणुका आई. जय देवी अंबाबाई. गाई लोटांगण वंदिन चरणं दया तुझे. त्वमेव सुंदरानंद पूजन भावे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव. कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जननी वासुदेव. हरे राम हरे राम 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 हरे हरे. केलवाणी माता की जय, पाचशाही की जय, माता की जय, आई राजा उदय सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. आई राजा उदय उदय.
राजा डोळ्यात गेलं का? आता केळं तिथं बघ ना, तिथं किती टाकले बघ, बघ राजा, इथं बघ, इथं बघ, चला चला चला, इथं बघ आता. हाताला घेतली इकडून
बॅग काढू का?
विसरली का नाही प्रश्न विचारले.
हे बघ चिकू, नको डोकं, इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे.
चला आता एकदा दर्शन घेऊन येऊ.
सो आत्ताच आले मी मंदिरातून. तर बघितली असेल तुम्ही तर पालखी कशी होती, तर खूप छान होती. ती तुळजा आई भवानीची पालखी होती, बुरानगरून येते ती आणि आता ना थेट तुळजापूरला जाते ती पालखी. सो खूप छान असतं दर्शन वगैरे दा झालं. अगोदरच मंदिरात जाऊन बसल्यामुळं दर्शन झालं, नाही तर बाहेर असल्याच्या नंतर ना अजिबात थांबत नाहीत ते. आरती झालं की लगेच जाते, तर त्याच्यामुळं मग उशीर झालेला होता. यावेळेस तर उशीर आलती, त्याच्यामुळं लगेच पटकन गेली. तर दर्शन वगैरे झालं. मुलं तर काही नव्हते घरी, मागच्या वेळेस होते, पण ह्यावेळेस नाही राहिले, अजून आलीच नाही. बारा वाजत आलीत पण अजून नाही आली, आता येतीनच. तर जस्ट आत्ताच मग हे बघा उन्हाचं थोडं वेगळं दिसतंय. तर मग जाऊ द्या म्हटलं, काय इथं तर नेतेच मी त्यांना दर्शनाला. तर मग मुलांची शाळा खूप बुडत होती एवढ्यामध्ये, सुट्ट्या सुट्ट्या चालल्या होत्या, मग आज ठेवून नाही घेतलं त्यांना घरी. सो चला आत्ताच आले. सो इथं बघा सगळं ते कुंकू हळद टाकतेत ना पालखीवर, तर ते सगळं अंगावर उडून येतं. तर मग आता आले, आता बसणारी शिवायला ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे, एका ब्लाऊजचा पॅटर्न पण बनवायचा आहे ग डिझाईनचा, आणि ते पण व्हिडिओ ना दुसऱ्या चॅनलवर अपलोड करायचा आहे. या चॅनलवर आज सकाळचा अपलोड केलेला आहे व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये मी काल थोडीशी बोलले होते आणि थोडीशी कशी इमोशनल झाले होते, कारण काय होतं आपण इतकी कष्ट करतो, एवढी मेहनत करतो आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचं फळ मिळत नाही लवकर, तर मग असं वाईट वाटतं. तर तेच मी तुमच्याशी भावना शेअर केल्या आणि त्याच्यामुळेच म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवून टाकला होता मी. आणि त्याच्या आज आजच्या व्हिडिओमध्ये आज तर तेच मी तुम्हाला टा सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर प्लीज सपोर्ट करा, जेणेकरून उत्साह येतं व्हिडिओ बनवलायला आणि सपोर्ट मिळाला तर वरची वर व्ह्यूज पण येतात व्हिडिओला, आणि तर मग त्याच्यामुळं सबस्क्रायबर वाढायला लागले. तर मग काहीतरी आपल्याला पण सांगता येतं घरच्यांना की हा सबस्क्रायबर वाढते, काहीतरी आहे त्याच्यामध्ये मिळेल, क कधी ना कधी यश मिळेल. तर मग याच्यामध्ये मग सांगितलं तर त्यांना पण विश्वास मिळतो आणि आपल्याला त्यांच्याकडून सपोर्ट मिळतो. त्याच्यामुळे प्लीज तर त्याच्यामुळे प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला लावा.
तर मग आपले सबस्क्रायबर वगैरे वाढतील, तर तुमचा सपोर्ट मिळाला तर नक्कीच खरंच खूप छान होईल. तर त्याच्यामुळं तर चला आत्ता अजून ते मुलं पण नाही शाळेतून आले, येतीनच आता आणि ते पण येतीनच घरी. तर मला पण ब्लाऊज वगैरे शिवायचं आहे. सो हा संध्याकाळी देवीला जायचं, तर त्याच्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते ना. आत्ता इथं गेलो होतो ना तर देवीला ती रेणुका माता आहे, रेणुका मातेचं मंदिर आहे. तर खूप छान मंदिर आहे, तुम्हाला दाखवलं थोडंसं. नेक्स्ट टाईम गेल्याच्या नंतर सगळं दाखवेल. तर ते रेणुका माता प्रसन्न आहे त्यांना, तर त्यांनी स्वतः ते मंदिर बांधलेलं होतं. तर आम्ही सगळे दर्शनाला वगैरे जात असतो तिथं आणि अशीच पालखी वगैरे पण येते तिथं. सो आजचा व्हिडिओ इथंच. तर तुळजा भवानी आईची पालखीचं दर्शन म्हणजे खरंच खूप मोठं सौभाग्य आहे. तर त्यात पालखीचं दर्शन नवरात्रामध्ये होणं खरंच खूप गरजेचं आहे. मुलांना तर खास करून खूप गरजेचं आहे. पण मुलं शाळेत गेले, अक्षर आज माझ्या लक्षातच नाही की पालखी येणार आहे म्हणून. आज तिसरी माळ आहे, तिसरा दिवस आहे घटस्थापनाचा आणि पालखी येणार आहे, नाही तर मी मुलांना शाळेत जाऊन दिलं नसतं. पण स्वतःला जाऊ द्या, लक्षात नसल्यावर काय करणार त्याला. तर मग नेक्स्ट टाईम नक्की त्यांना नेईन दर्शनाला. सो आजचा व्हिडिओ इथंच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि प्लीज सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही तुमच्याशी शेअर करेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.